seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात फक्त 7 दिवसाचा अंदाज आपण बघणार आहोत. सध्या बंगालच्या उपसागरात मोठ्या प्रमाणात बाष्प असून एक ट्रप दक्षिण भारत ते उत्तर भारत अशी तयार झालेली आहे आणि त्यामध्ये उत्तर भारतात WD आहे, दक्षिण भारतात हलकासा कमी दाब आहे आणि त्यामुळे भारतामध्ये अनेक राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होत आहे. उष्णतामान वाढलेलं आहे आणि पर्यायाने वादळी स्थानिक पावसाचं वातावरण देखील तयार होत आहे. महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. यामध्ये आपण बघतो सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यात मोठी ढगाळ परिस्थिती दाखवण्यात आली आहे. अगदी अर्धा तासापूर्वीचं जरी वातावरण आपण भारतातलं बघितलं तर मोठ्या प्रमाणात विजांचा कडकडाट आपल्याला बघायला मिळतोय अगदी विदर्भापर्यंत. तर हे जे वातावरण तयार होतंय हे खराब वातावरण आहे. धोकादायक अशा प्रकारचा मान्सूनपूर्व पावसाचा प्रभाव आता निर्माण झाला आहे. आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये ही बाब जर लक्षात घेतली तर याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात हा विजांचा कडकडाट आपल्याला बघायला मिळतो. दुपारनंतर याचं प्रमाण वाढतं. 12 तारखेला थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडच्या काही भागात, त्याचबरोबर पूर्व विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि यामध्ये गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर त्याचबरोबर आपण बघतो की थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा अहिल्यानगरच्या काही भागामध्ये अगदी धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात सुद्धा अलर्ट नसला तरी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 13 तारखेला देखील आपण बघतो की काही प्रमाणामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड आणि सोलापूर जिल्ह्यात किंवा त्याचबरोबर परभणी, हिंगोलीमध्ये विजांच्या कडकडाटासह गारपिटीची शक्यता व्यक्त केलेली आहे.
14 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून अगदी कोल्हापूरपासून तर गोंदियापर्यंत सर्वच जिल्ह्यांमध्ये ही वादळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज गारपिटीसह विजांच्या कडकडाटासह देण्यात आलेला आहे. यामध्ये पुन्हा एकदा ही परिस्थिती 15 तारखेला राहण्याचा अंदाज आहे. मात्र यामध्ये वर्धा आणि यवतमाळचा समावेश येलो अलर्टमध्ये करण्यात आला आहे. त्यामुळे या सर्व बाबी देखील आपल्याला थोडं लक्षात घेणं आवश्यक आहे. आज 12 तारखेला उष्णतामान हे 40 अंशापर्यंत असण्याची शक्यता आहे. थोडं कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात सध्या उष्णतामान कमी झालेलं आहे आणि साधारण 14 तारखेपर्यंत ते कमी राहील. 15पासून पुन्हा तापमान वाढत जाईल असा अंदाज आहे आणि साधारण 40 अंशाचाही पारा ओलांडण्याची शक्यता 17 तारखेपासून आहे. आपण बघतो की राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, गुजरातच्या काही भागात उष्णतेची लाट 18 तारखेला असणार आहे. पण सरासरी देशाचा विचार जर केला तर कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, अगदी ओरिसाच्या काही भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. पूर्व भारतातील सर्व राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. उत्तर भारतात चांगल्यापैकी अजूनही WDचा प्रभाव आहे. हा प्रभाव आपण पुढे महाराष्ट्रात 13 तारखेला हलकासा जाणवण्याची शक्यता आहे, कारण एक ट्रफ तयार झालेली आहे मध्य भारतावरून. त्यामुळं बऱ्याच भागात हे पावसाळी वातावरण राहील. आणि आपण असं बघतो की विजांच्या कडकडासह मेघगर्जनेसह हा पाऊस पडतोय. धोकादायक अशा प्रकारच्या पावसाला, मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी विजा पडतायत आणि जनावरं, मनुष्यहानी मोठ्या प्रमाणात होऊ लागली आहे. बिहारमध्ये हा आकडा आता 50च्या संख्येच्या पुढे गेलेला आहे. त्यामुळे अनेक राज्यांमध्ये सध्या असं दिसतंय की बिहारमध्ये सर्वाधिक मृत्यू झालेले आहेत. त्यामुळे यापुढे सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे, कारण हा धोकादायक पाऊस सुरू झालेला आहे. साधारण आपल्याला 14-15 तारखेपर्यंत स्थानिक वातावरण दिसणार आहे. आपण बघतो की 16 तारखेला उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, उत्तराखंड, झारखंड, छत्तीसगड, ओरिसा तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या सर्व राज्यांमध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण असणार आहे. पूर्व विदर्भातही शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पूर्व विदर्भाच्या आजूबाजूने जोरदार पावसाळी परिस्थिती 17 तारखेला असण्याची शक्यता आहे. 18 तारखेला पूर्व विदर्भात अंदाज आहे. तर साधारणपणे आपण असं बघतो की हे पावसाळी वातावरण 18 तारखेपर्यंत विदर्भात प्रभावी राहील. इतरत्रही पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं, परंतु ते स्थानिक स्वरूपामध्ये. बदलत्या हवामानानुसार वाऱ्यांचा वेग थोडा महाराष्ट्रामध्ये वाढलेला दिसतोय. हा साधारण 2-3 दिवस राहण्याची शक्यता आहे. 15 तारखेनंतर याचा प्रभाव थोडा कमी होण्याची शक्यता आहे. मात्र 18 तारखेनंतर पुन्हा वाऱ्यांच्या प्रमाणात वाढ होऊ शकते. सध्या आपण बघतो की भारतामध्ये उत्तर भारत, पूर्व भारत, दक्षिण भारत असं मोठं पावसाळी वातावरण आहे आणि विशेष म्हणजे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह हा पाऊस पडतोय. महाराष्ट्रामध्ये तसा किंवा मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानमध्ये हा प्रभाव कमी आहे. 13 तारखेला हा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये. 14 तारखेलाही केवळ पूर्व भारतात हे वातावरण असणार आहे, दक्षिण भारतात असणार आहे. 15 तारखेला विदर्भातून थोडं पावसाळी वातावरण असू शकतं, परंतु महाराष्ट्रात एकूणच पाऊस कमी दाखवला जातोय. हे सगळं असलं तरी स्थानिक स्वरूपाचा ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज महाराष्ट्रात देखील कायम आहे. 17 तारखेला केवळ पूर्व भारतात पावसाळी प्रभाव राहणार आहे, इतरत्र पावसाचा जोर कमी होईल. आपण असं बघतो की 18 तारखेपर्यंत केवळ पूर्व भारतामध्ये पावसाचा बऱ्यापैकी जोर आहे, इतर राज्यांमध्ये पावसाचा प्रभाव कमी आहे आणि तसं अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरातही सिस्टम कार्यरत नसल्यामुळे तसा एप्रिल पण फार पावसाळी महाराष्ट्रासाठी नाही, परंतु इतर राज्यांमध्ये बऱ्यापैकी पावसाचा प्रभाव वाढतोय. उष्णतामान वाढलेलं आहे, विजांचा कडकडाट होतोय, त्यामुळे झाडाखाली पावसाचं वातावरण तयार झाल्यानंतर थांबू नका, जनावरांना बांधू नका, की जेणेकरून आपलं जीविताची किंवा पशुधनाचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्या. शेतामध्ये उघड्यावर देखील या दरम्यान कामं करू नका. महाराष्ट्रामध्ये अगदी 26 एप्रिलपर्यंत जरी नजर टाकली तरी विशेष पावसाची नोंद होईल असं काही दाखवलेलं नाही, कुठलीही सिस्टम कार्यरत नाही. परंतु हवामान बदलतंय, आपण मान्सूनच्या दिशेने सरकतो आहोत, त्यामुळे स्थानिक स्वरूपाचा पाऊस तर महाराष्ट्रामध्ये आहेच, परंतु एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण चांगलं तयार झालं तर जोरदार वादळी पाऊस देखील होऊ शकतो, गारपीट देखील होऊ शकते, वादळी परिस्थिती, विजांचा कडकडाट होऊ शकतो. त्यामुळे थोडं जरी मॉडेलने पावसाचा अंदाज दिला नसला तरी काळजी घ्यावी लागणार आहे. आपण बघतो ठिकठिकाणी अशा प्रकारचं पावसाळी वातावरण हे पुढे तयार होत राहणार आहे. 12 तारखेला आपण बघतो विदर्भ आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकणामध्ये 14 तारखेला अंदाज आहे. पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज 15 तारखेपासून आहे. 16 तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. 17 तारखेलाही तुरळक पावसाची शक्यता आहे. 18 तारखेपर्यंत विदर्भ आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. मेघगर्जनेचा, विजांच्या कडकडाटाचा जोरदार पाऊस होईल असा यांचा अंदाज आहे. सध्या थोडा वाऱ्यांचा वेग महाराष्ट्रामध्ये वाढलेला असू शकतो आणि हे थोडे पश्चिमी वारे असू शकतात. काही ठिकाणी यांचा थोडा उत्तरेकडूनही प्रभाव असू शकतो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.